अमेरिकेला नेहमी आपण सुपर पॉवर देश म्हणतो. चमकदार लाईफस्टाईल, उंच इमारती, मोठ्या गाड्या आणि स्वप्नांची भूमी. पण या चमकदार जगाच्या मागे एक काळोख आहे जो तुम्ही कधी जाहिरातीत, फिल्ममध्ये किंवा सोशल मीडियावर पाहिलाच नसेल. आज मी तुम्हाला त्या अमेरिकेचा चेहरा दाखवणार आहे जिथे हजारो लोक रस्त्यावर ड्रग्जच्या नशेत अक्षरशः झोंबी बनून फिरतायत, जिथे माणुसकी संपली आहे, जिथे शहराच्या हृदयात गुन्हे, गरिबी आणि व्यसनांचं राज्य आहे. फिलाडेल्फियाचा किंगस्टन आणि लॉस एंजलिसचा स्किड रो हे जगातील सर्वात भयानक ड्रग झोन आहेत. इथे लोक वाकून चालतात, शरीरावरचा ताबा हरवतात, काही रस्त्यावरती पडलेले असतात तर काही अर्धमेले असतात, तर काही पूर्णपणे बेहोश असतात. हे दृश्य झोंबी मूवीपेक्षा जास्त भयंकर आहे. सार्वजनिक रस्ते, फुटपाथ, पुलाखाली जिथे नजर जाईल तिथे ती नशेत बधीर झालेली, थरथरणारी, वाकलेली आणि सुन्न झालेली शरीरं दिसत आहेत. फक्त रस्ते नव्हे, मेट्रो स्टेशन, बस थांबे, शॉपिंग सेंटर, पार्क, सगळीकडे हीच परिस्थिती आहे. लोक थेट मेट्रोच्या प्लॅटफॉर्मवरती कोसळत आहेत. काहींना कोणी उचलायला येत नाहीये. अनेकांची स्थिती इतकी वाईट असते की ते उभे राहून सुद्धा हलू शकत नाहीत. इतकी घाण, कचरा, ड्रगच्या सुया, त्या सुया फेकलेल्या पिशव्या, लोकांनी केलेली लघवी, निवाऱ्याची नाही तर अस्तित्वाची कमतरता, हे अमेरिकेच्या पोस्टकार्ड सारख्या प्रतिमेपासून खूप दूरचं वास्तव आहे. आणि सर्वात मोठा प्रश्न असा आहे की हे लोक असे का झाले? कारण ही फक्त ड्रग्सची गोष्ट नाहीये, तर ही एक मोठी सामाजिक शोकांतिका आहे. हजारो लोक मानसिक आजाराने त्रस्त आहेत. अनेकांनी नोकऱ्या आपल्या गमावलेल्या आहेत, आपली घरं गमावलेली, आपलं कुटुंब विस्कटलेलं आहे, तर काही तर फक्त एका चुकीच्या मित्रामुळे किंवा एका चुकीच्या डोसमुळे या दलदलीत अडकलेले आहेत. सर्वात भयानक म्हणजे फेंटॅनल नावाचा एक ड्रग इतका घातक आहे की काही सेकंदात माणसाला पांगळं बनवतो. अमेरिका या संकटाला झेलतच नाही, ती अक्षरशः कोसळत आहे. बेघर लोकसंख्या लाखोमध्ये गेली आहे. शहरातील सुरक्षा कोलमडत आहे, गुन्हेगारी वाढत आहे, आरोग्य व्यवस्था रडते आहे. पण मीडिया हे दाखवत नाही, कारण त्यांना चमक दाखवायची असते, अंधार नाही. पण सत्य हेच आहे की देश कितीही विकसित झाला असला तरी समाज कोसळायला एका चुकीच्या पदार्थाची, एका चुकीच्या सवयीची गरज असते. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे ओंकार आणि आपण पाहताय Digital Kesari. हे दृश्य फक्त अमेरिकेतच नाहीये, तर लंडनच्या काही भागातही अशीच परिस्थिती आहे. ड्रग्जने शहर झोंबी झोनमध्ये बदललेली आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा धोका भारतातही दरवर्षी वाढतोय. कॉलेजेस, पार्टी कल्चर, रात्रीची आयुष्यशैली, छोट्या मोठ्या शहरात वाढणारा ड्रग्जचा व्यापार आपण दुर्लक्ष करत आहोत.
आणि ड्रग्सचा राक्षस हळूहळू समाजामध्ये प्रवेश करत आहे. अमेरिकेच्या रस्त्यावर जे आज दिसतंय ते उद्या भारतातही कुठल्याही शहरात दिसू शकतं, जर आपण सावध राहिलो नाही तर. ड्रग्ज हा एक विषाणू आहे. तो व्यक्तीला नाही तर कुटुंब, समाज, सिस्टीम, माणुसकी, मूल्य सगळंच खाऊन टाकतो. एखादा व्यसनी दिसला की लोक त्याला दोष देतात, पण त्याच्या आयुष्यात नेमकं काय तुटलं, कोणता आधार हरवला, कोणत्या वेदनेने त्याला ड्रग्सकडे ढकललं हे कोणी त्याला विचारत नाही. त्या लोकांना दोष देणं सोपं असतं, पण त्याच्या मागचं तुटलेलं आयुष्य समजून घेणं अत्यंत कठीण असतं. पण उपाय आहेत. जागरूकता, शिक्षण, कुटुंबाचा सपोर्ट, रिहॅब, सरकारी नियंत्रण, समाजाची नजर. आज समाजाने जागृत झालं नाही तर उद्या रस्त्यावर चालण्याची सुरक्षा सुद्धा राहणार नाहीये. माणूस मेला तर एक जीव जातो, पण समाज मेला तर भविष्य संपतं. म्हणून मित्रांनो, या व्हिडिओचं उद्दिष्ट टीका करणे नाहीये, तर हे एक आरसा दाखवणार आहे, ज्यात आपण अमेरिकेचा अंधार नाही तर जगाच्या भविष्यातला इशारा पाहतो. म्हणून ड्रग्सपासून दूर राहा, जागरूक राहा आणि आपल्या समाजाचं भविष्य वाचवा. तर डिजिटल केसरीला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि यूट्यूबवर देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या अपडेटसह. तत्पूर्वी धन्यवाद.